सोलापूर शहरातील जुन्या महापालिकेलगत असलेल्या दोन दुकानांना गुरुवारी मध्यरात्री शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. यात दुकानातील कपडे जळून खाक झाले. त्याची झळ बाजूलाच असलेल्या दुकानांना पण बसली. ही घटना आज शुक्रवारी सकाळी सात वाजता उघडकीस आली. पोलिसांच्या प्रसंगावधानामुळे अग्निशामक दल दाखल होताच आगीवर नियंत्रण मिळवून इतर दुकानांचे नुकसान होण्यापासून टळले. दुकान बंद असल्याने उशिरा हा प्रकार उघड झाला. तोपर्यंत कापड दुकान पूर्णतः जळून खाक झाले होते. आगीमध्ये लाखोंचे कापडमाल जळून खाक झाला. मध्यरात्रीची घटना असल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. अंदाजे वीस लाखांचे नुकसान झाले असल्याचे दुकान मालकांचे म्हणणे आहे. मनोहर दासरी आणि जय पवार यांच्या मालकीची ही दुकाने आहेत. या दोन्ही दुकानाच्या जवळच विद्युत डीपी आहे. दुकानदारांनी दिलेल्या माहितीवरून वारंवार या ठिकाणी डीपी मध्ये शॉर्ट सर्किट होते, त्यामुळेच ही आग लागल्याचे त्यांचे म्हणणे आहे. ही घटना सकाळी समजताच या ठिकाणी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. अग्निशमन दलाने सामूहिक प्रयत्न केल्याने आग आटोक्यात आली. मुख्य बाजारपेठेतील मोठी दुर्घटना टळली. दोन्ही दुकानांचे झालेले आर्थिक नुकसान महावितरण कंपनीने भरून द्यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा व्यापारी जय पवार यांनी दिला.